श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा दिवस, उद्यापासून पौष महिना सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर आज मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार म्हणजे पाचवा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन हे आजच्या दिवशी करायचं आहे. आता ज्या आपल्या ताईंना मार्गशीर्ष महिन्याचा शेवटच्या गुरुवारी म्हणजे आज अमावस्या आहे, मग कसं उद्यापन करणार, काय करणार, त्यांच्या मनाला पटलं नाही किंवा काही भीती म्हणा काहीही म्हणा, तर त्यांनी मागच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे. तर चौथ्या गुरुवारी जरी उद्यापन केलं असेल तर आजच्या गुरुवारी फक्त आपल्याला उपवास धरायचा आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूजा सुद्धा करू शकता, काही हरकत नाही ना, किंवा उपवास धरला तरीही चालेल. आणि ज्या आपल्या ताईंनी गुरुवारचं उद्यापन केलेलं नाहीये मार्गशीर्ष महिन्यातील, तर त्यांनी आज करायचं आहे. आता अमावस्या संपल्यानंतर दुपारी 5:30च्या नंतर करायचं का ह्या अमावस्या तिथीमध्ये करायचं? तर बघा, आजची अमावस्या तिथी जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे संपूर्ण दिवस हा अमावस्या तिथी मानला जातो. त्यामुळे अमावस्या संपल्यानंतर किंवा अमावस्या आता आहे तर या काळात केलं तर असं काहीही नाही. आणि आपला वर्षातला सर्वात मोठा सण तो म्हणजे दिवाळी, लक्ष्मीपूजन हे आपण अमावस्येच्या दिवशीच करतो. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीची उपासना करण्यासाठी, देवीचा मान सन्मान, देवीची पूजा करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानली जाते. त्यामुळे अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही उद्यापन हे करू शकता, काहीही हरकत नाही. उलट आपण अमावस्या तिथीला केलं तर याचा जो प्रभाव आहे तो 1000 पटीने जास्त आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यामुळे अगदी विश्वासाने श्रद्धेने आपल्याला उद्यापन हे करायचं आहे. आणि जर तुमच्या मनाला पटतच नसेल तर तुम्ही अगदी अमावस्या तिथी संपल्यानंतर संध्याकाळी 5:30च्या नंतर सुद्धा करू शकता, काहीही हरकत नाही. शेवटी म्हणजे उद्यापन करण्याला आणि देवीची उपासना सेवा करण्याला जास्त महत्त्व आहे. पण आता हे आपण मार्गशीर्ष महिन्यातील 5 गुरुवार जे आहेत ते अतिशय श्रद्धेने भक्तीने आपण पूजा केली, उपासना केली, सेवा केल्या. पण या मार्गशीर्ष गुरुवारच्या उद्यापन झाल्यानंतर म्हणजे याची जी सांगता आहे ती खऱ्या पद्धतीने कधी होईल, जेव्हा आपण देवीची ओटी भरू त्यावेळेला. आता मार्गशीर्ष महिन्यातील बऱ्याच ताईंनी अगदी 5ही गुरुवारी ओटी भरली असेल, खूप चांगलं आहे, खूप छान आहे. बऱ्याच ताईंनी एखाद्या गुरुवारी भरली असेल, खूप चांगलं आहे. किंवा बऱ्याच ताईंनी भरली नसेल तर आता आज शेवटचा गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचा शेवट आहे, तर नक्कीच आपण देवीची ओटी ही आजच्या दिवशी भरायलाच हवी. आता प्रश्न येईल की ताई आज आम्हाला पिरियड्स आहेत, सुतक आहे, मग आमचं उद्यापन राहिलेलं आहे ते कधी करावं, मग आज सुतक पिरियड आहेत, मग आज ओटी भरता नाही आली तर कधी भरावी, हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे.
तर बघा, आजच्या दिवशी अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही आपण ओटी भरू शकतो. आता ही ओटी जी आहे ती कुठे भरायची आहे, जी आपण गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे तिथे समोर आपल्याला भरायची आहे. आता ज्या ताईंनी पूजा मांडणी केलेली नाहीये, फक्त उपवास धरलाय, त्यांनी आपल्या देवघरासमोर ओटी भरायची आहे. अगदी म्हणजे साधं सोपं क्लिअर स्पष्ट भाषेमध्ये तुम्हाला आणि पर्यायासहित सांगत आहे की हे असं असेल तर हा पर्याय तुम्ही त्याचा अवलंब करू शकता. त्याच्यामुळे मनामध्ये शंका कुशंका राहण्याचा एकही प्रश्न नाही. तर आता ओटीसाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, साडी घ्यायची आहे. साडी जर आपण रेशीमची घेतली, सुती घेतली तर खूप उत्तम, आणि त्यातली त्यात नऊवारी साडी घेतली तर सोन्याहून पिवळं. पण हे शक्य नसेल तर तुमच्याकडे जी कोणती साडी तुम्ही अफोर्ड करू शकता, तुम्ही घेऊ शकता, ती तुम्ही घेऊ शकता. कारण कोणत्याही देवांना आपण काय देतो हे महत्वाचं नाहीये, त्यामागील आपला जो भाव आहे, आपली जी भक्ती आहे ही महत्वाची आहे. त्यामुळे महागडी साडी किंवा स्वस्त साडी किंवा मी साडी घेऊ शकत नाही तर मी ओटी भरायची का नाही का, तर अजिबात नाही. तुम्ही ब्लाऊज पीस घेऊन सुद्धा ओटी भरली तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि आपल्या आईला, आई अंबे जगदंबेला प्रार्थना करायची की मी साडी घेऊ शकत नाही, माझी अशी अशी हालाखीची परिस्थिती आहे, जे तुमचं काय आहे ते सांगा की आई अंबे जगदंबे तुमच्या कृपेने माझे चांगले दिवस येऊ दे, आयुष्यामध्ये सगळं चांगलं होऊ दे, मी अगदी म्हणजे जे आपण म्हणतो 16 शृंगार घेऊन तुझा मान सन्मान करेल किंवा काय, हे आपण प्रार्थना करू शकतो जर खरंच आपली साडी घेण्याची परिस्थिती नसेल तर. पण आपली परिस्थिती आहे तर आपण आवर्जून घ्यायचं आहे. कारण जर आपण आपल्या कुळदेवीला किंवा देवांनाच द्यायची जर आपली मनाची तयारी नाही तर आपण इतरांना काय देऊ शकू. आणि देवालाच आपण द्यायचं तितकं आपलं मन मोठं नाहीये तर देव आपल्याला कसं काय देईल तुम्ही जे मागाल ते. त्याच्यामुळे अगदी देवाला तरी देताना किमान की मी देऊ का नको, मग एवढं हे महाग आहे असं करू नका. अगदी मनाला जे वाटतं तसं आपण करायचं आहे. असं नाही की दुसऱ्यांची बरोबरी, तुम्ही स्वतःच करा, पण ते अगदी मनमोकळेपणाने करा की मनामध्ये तर अरे एवढा खर्च झाला, मी हे उगाच घेतलं, असं करू नका. जे तुम्ही ज्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहात त्या पद्धतीने, मनामध्ये काही शंका कुशंका राहू नये की मी जास्तच खर्च केलं, मी असंच केलं, मी तसंच केलं, मग त्या सेवेला काहीही अर्थ नाहीये. त्याच्यामुळे ब्लाऊज पीस असेल किंवा साडी असेल तर ती घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक नारळ लागणार आहे. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला कोणीतरी दिलेल्या साड्या आपण घेतो, तर देवीची ओटी भरण्यासाठी कोणी दिलेल्या साड्या अजिबात घ्यायच्या नाही. घरातल्या भले तुम्ही 100-150ची साडी आणा, पण ती नवीन आणा, कोणी आपल्याला दिलेली. कारण आपण आपल्या देवीला आपल्या स्वतःच्या कष्टाचा आपल्याला द्यायचा आहे, दुसऱ्यांनी आपल्याला दिलेलं द्यायचं नाही. दुसऱ्यांनी दिलेली साडी जर तुम्ही दिली तर त्याचं जे पुण्यफळ आहे ते त्या व्यक्तीला जाईल. त्याच्यामुळे आपण नवीन आणून ती हे करायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळ सुद्धा कोणी आपल्याला दिलेलं घ्यायचं नाहीये. नारळ पाणीदार नारळ, ज्याच्यामध्ये पाणी आहे असं नारळ आपल्याला विकत आणायचं आहे. घरातील वगैरे कोरडं वगैरे नारळ घ्यायचं नाही. ओटीला कधीही कोरडं, पूजेला ओटीला कधी कोरडं नारळ घेत नसतात, त्याच्यामध्ये पाणी असलेलं नारळ हे आपल्याला घ्यायचं आहे.
त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत, हळकुंड घ्यायचं आहे, खोबरं घ्यायचं आहे, सुपारी घ्यायची आहे. कमीत कमी 11 रुपये तरी दक्षिणा घ्यायची आहे, कमीत कमी 11, जास्तीत जास्त तुम्ही 500, 1000, 2000 कितीही ठेवू शकता, काही हरकत नाही, पण कमीत कमी 11 रुपये तरी, कारण त्याच्यावर 11 रुपये ठेवल्याशिवाय आपण ओटी भरू नाही शकत. आता मी बऱ्याच ठिकाणी बघते की जेव्हा तुमच्या घरी पाहुणे पण येतात किंवा आपण पाहुणे म्हणून कुठे जातो, बरेच जण आपली ओटी भरतात तर फक्त ब्लाऊज पीस आणि ओटीचं सामान आपल्याला देतात, पण असं कधीच करू नये. आपण कितीही म्हणजे साध्यात साधी जरी ओटी भरतोय त्याच्यावर किमान 1 रुपया तरी ठेवावा आणि त्यानंतर ओटी भरावी. स्त्रियांची सुद्धा कधीच म्हणजे लक्ष्मी शिवाय त्याच्यावर एक नाणं ठेवल्याशिवाय, 10-11 रुपये ठेवल्याशिवाय आपण ओटी भरू नये, हे नेहमी लक्षात ठेवायचं. हे मला म्हणजे आपली आजी पणजी जे असते ना त्यांच्याकडून म्हणजे हा वारसा मिळालेला आहे, त्यांनी या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच आपण फॉलो करू शकतो. तर त्याच्यामध्ये 11 रुपये वगैरे दक्षिणा ठेवायची आहे. आणि कुळदेवीला अतिशय जे सर्वात प्रिय आहे आणि कुळदेवीची ओटी या दोन गोष्टींशिवाय अपूर्ण आहे ती म्हणजे गजरा किंवा वेणी ठेवायची आहे आणि त्याचबरोबर तांबूल ठेवायचा आहे. तुम्ही विड्याचं पान सुद्धा ठेवू शकता. आता बरेच जण म्हणतील की आम्ही पानपट्टीतून आणलं तर चालेल का, तर नाही, आपल्या हाताने आपल्याला पानाचा विडा लावायचा आहे. आणि तांबूल म्हणजे काय की त्याला कुटलं जातं, पण आपल्याला कुटून बनवायचं नसेल तर पानाचा विडा लावून आपण ठेवला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर हे त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर अजून काही राहिलं असेल, मला नाही वाटत काही राहिलं असेल, पण राहिलं जरी असेल तर ते तुम्ही सांगू शकता कॉमेंटमध्ये, मी ते पिन करेल आणि त्या वस्तू आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. हे सर्व एका ताटलीमध्ये घ्यायचं आहे आपल्याला. आता आपली पूजा मांडणी वगैरे झाली तर आपलं पूजा वगैरे झाली की त्यानंतर ओटी भरायची आहे. आणि आपली तुमची पूजा मांडणी नसेल, फक्त उपवास असेल तर सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपण देवाच्या समोर ओटी भरली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे सर्व साहित्य एका ताटलीमध्ये घेऊन आपल्याला आपल्या समोर ठेवायचं आहे. देवाजवळ दिवा लावलेला असावा, अगरबत्ती लावलेली असावी आणि हे जे ओटीचं सामान आपण ठेवलेलं आहे, हा, आणि ह्याच्यामध्ये आपण फळं सुद्धा घेऊ शकतो, 5 प्रकारचे फळं सुद्धा आपण घेऊ शकतो. या ओटीच्या सामानाला हळद कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या ओटीच्या सामानाला नमस्कार करायचा आहे आणि ही सर्व ओटीचं सामान त्या ट्रेमध्ये किंवा एका ताटामध्ये ठेवताना, ही सर्व तयारी करताना किंवा ओटी भरताना, ओटी भरणं झाल्यावर 1-2 मिनिटं आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे देवीचा मंत्र, नवार्णव मंत्र, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहित असेल तर आपण तो मंत्र म्हणायचा आहे, पण कुलदेवीचा मंत्र माहित नसेल तर आपल्याला हा नवार्णव मंत्र कंटिन्यू याची चॅन्टिंग करायची आहे. आता हे जे सर्व सामान आहे, ताट आहे, ते आपण आपल्या असं छातीजवळ घ्यायचं आहे, आपल्या हार्ट चक्राजवळ आपण ते धरायचं आहे आणि धरल्यानंतर आपल्या कुळदेवीचं नामस्मरण करायचं. कमीत कमी 11 वेळा आपल्या कुळदेवीचं नाव आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे.
जे आपलं म्हणजे देवीचं नाव घ्यायचं आणि या चारही गुरुवारी, या पाचही गुरुवारी मी जी ही सेवा केली आहे ती अतिशय मनापासून केलेली आहे आणि ही सेवा करत असताना जर माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल आई मला क्षमा कर आणि या चुका माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ देऊ नको आणि तुझं वास्तव्य जे आहे ते कायम आपल्या या घरामध्ये, वास्तूमध्ये राहू दे. जेही आम्ही काम करतोय म्हणजे तुम्ही, तुमचे मिस्टर, तुमचे मुलं मुली, त्यामध्ये आम्हाला यश मिळू दे आणि संकट अडचणी जे काय आहेत त्याला तोंड देऊन पुढे जाण्याची शक्ती आम्हाला प्राप्त करून दे. तुझी साथ, तुझा आशीर्वाद कायम माझ्यावर व माझ्या कुटुंबावर असू दे, प्रार्थना करायची. आणि ही जी ओटी आहे ती आपल्याला देवीच्या चरणाजवळ एक वेळा ठेवायची आहे. परत ती घ्यायची, परत आपल्याला चरणाजवळ ठेवायची आहे, परत घ्यायची आणि परत म्हणजे 3 वेळा आपल्याला ती देवीच्या चरणाजवळ ठेवून उचलायची आहे आणि त्यानंतर ती जी ओटी आहे ती आपल्याला देवीजवळ ठेवायची आहे. देवीजवळ ठेवल्यानंतर आता त्यातले जे थोडेसे तांदूळ आहेत ओटीचे ते थोडेसे आपण असे उचलायचे आणि ते आपण आपल्या ओटीमध्ये, आपल्या पदरामध्ये आपल्याला ते थोडेसे घ्यायचे आहेत आणि ते आपण आपल्या जवळच राहू द्यायचे. आता सर्वात मोठा प्रश्न येईल की या ओटीचं काय करायचं, आता ही जी ओटी भरलेली आहे मग या ओटीचं काय करायचं? तर तुम्ही आता मार्गशीर्ष महिना झाल्यानंतर तुमचं काही प्लॅनिंग असेल की तुमच्या कुळदेवीच्या मूळ पीठावर जर तुम्हाला जाणं असेल की जायचं आहे, आम्हाला 1-2 महिन्यामध्ये जायचं आहे, तर हे ओटीचं सामान असंच एका बॅगमध्ये व्यवस्थित भरून तुम्ही घरामध्ये ठेवू शकता आणि कुळदेवीच्या मूळ पीठावर जाताना हे तिथे तुम्ही अर्पण करू शकता, कुळदेवीला अर्पण करू शकता. ही झाली पहिली पद्धत. दुसरं म्हणजे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे देवीचं मंदिर असेल त्या देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही तिथे हे अर्पण करू शकता, तिथे तुम्ही ठेवून येऊ शकता, तिथे देवीची ओटी भरू शकता. त्याच्यानंतरचं तिसरं पद्धत म्हणजे तुम्हाला आता आजूबाजूला मंदिरातही जाणं शक्य नाहीये, कुळदेवीच्या मूळ पीठावरही जाणं शक्य नाहीये, तर तुम्ही घरामध्येच ही जी साडी वगैरे जी आहे तुम्ही स्वतःसाठीच वापरू शकता आणि ते सगळं सामान पण घरातच म्हणजे स्वतःला ठेवू शकतो. हे तुम्ही तुमच्या जाऊबाईला देऊ शकता, तुमच्या सासूबाईला देऊ शकता, म्हणजे साडी वगैरे जे असेल ते घालण्यासाठी. पण तुमच्या आईला, तुमच्या माहेरचे जे माणसं आहेत त्यांना आपण नाही देऊ शकत किंवा आपल्या मैत्रिणी असतील, शेजारी असतील यांना नाही देऊ शकत. का देऊ शकत नाही? कारण कुळदेवी जी असते ती आपल्या कुळाची असते, म्हणजे तुमच्या कुळाची ती कुलस्वामिनी आहे. त्याच्यामुळे तुमच्या आईचं कुळ वेगळं किंवा इतरांचं कुळ वेगळं, त्याच्यामुळे तुमच्या कुळातील जे व्यक्ती आहेत त्यांनाच तुम्ही देऊ शकता किंवा ते स्वतः परिधान करू शकता किंवा हे जे 2 ऑप्शन अगोदर सांगितलेले आहेत त्यापैकी तुम्ही कोणतंही एक करू शकता. तर या पद्धतीने आपण नक्कीच आज मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या दिवशी गुरुवारी कुळदेवीची ओटी भरू शकतो. श्री स्वामी समर्थ.